सर्वांना परत एकदा नमस्कार. यापूर्वीचे यूट्यूब लाईव्ह काही तांत्रिक अडचणीमुळे रद्द करण्यात आलेले होते. मी Madhav Gone, सहाय्यक कृषी अधिकारी, आपल्या सर्वांचे या यूट्यूब लाईव्ह सेशन स्वागत करतो. ये हे यूट्यूब लाईव्ह सेशन घेण्यामागचा उद्देश हा आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा टू या योजनेअंतर्गत दिनांक अठ्ठावीस पोर्टलवर शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. महाराष्ट्रातील एकवीस जिल्ह्यातील सात हजार तीनशे पेक्षा जास्त गावांची निवड पोकरा योजनेमध्ये टप्पा दोन पोकरा टप्पा दोन मध्ये निवड झालेली आहे. आणि या वेबसाईटवर जाऊन अर्ज करण्यासाठी आपणास महापोकरा ही वेबसाईट दिल्या देण्यात आलेली आहे. आपण गुगलवर जाऊन महापोकरा वेबसाईटवर जाऊन लॉग इन करू शकतात किंवा N D K S P two या वेबसाईटवर जाऊन सुद्धा या योजनेवर आपण लॉग इन करू शकतात. या महापोकरा किंवा N D K S P two या दोन्ही वेबसाईटवर जाण्यासाठी जी लिंक आहे ते आपण हे यूट्यूब लाईव्ह झाल्यानंतर या लाईव्ह लिंकमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणास ही लिंक देण्यात येईल. आपण ह्या लिंकवरती जाऊन आपण लॉग इन करून शेतकऱ्यांनी नोंदणी करू शकतात व त्याद्वारे आपण विविध योजनेसाठी अर्ज सुद्धा करू शकतो. या योजनेमध्ये लॉग इन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पोर्टलवर ना N D K S P म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन या योजनेच्या पोर्टलवर आपण जातो. त्या पोर्टलवर गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला शेतकऱ्याचा प्रोफाईल फोटो दिसतो, त्याखाली त्या शेतकऱ्यांचे नाव दिसते. त्यानंतर डॅशबोर्ड, प्रोफाईल, नवीन बाबींसाठी अर्ज करा, माझे अर्ज आणि अनुदान मागणी अशा प्रकारचे पाच प्रकारचे टॅब आपल्याला दिसून येतात. आपल्याला सर्वप्रथम आपला प्रोफाईल अपडेट करावायचा आहे. प्रोफाईल अपडेट करावा ह्या बटनावर, प्रोफाईल या बटनावर आपल्याला टॅबवर सुरुवातीला क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती भरावी लागते. त्यामध्ये शेतकऱ्यांचे स्वतःचे नाव, जन्मतारीख, लिंग, मोबाईल क्रमांक किंवा कोणते अपंगत्व आहे किंवा नाही याविषयी, तसेच जात प्रवर्ग याविषयीची माहिती आपल्याला प्रविष्ट करावी लागते. ही माहिती भरल्यानंतर आपण प्रविष्ट प्रोफाईल अपडेट करा या बटनावर क्लिक करायचं असतं आणि त्यानंतर पुढे जा या बटनावर आपण क्लिक करावं लागेल. पुढे जा बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला शेतकऱ्यांची पत्ता माहिती याविषयी आपल्याला माहिती अपडेट करावी लागते. म्हणजे शेतकऱ्यांचा पत्ता म्हणजे गाव, राज्य, जिल्हा, तालुका, पिनकोड, आपल्या गावाचा पिनकोड आहे, ही इत्यादी माहिती आपल्याला इथे टाकावी लागते. ही माहिती भरल्यानंतर परत आपल्याला प्रोफाईल अपडेट करा या बटनावर क्लिक करावं लागतं. म्हणजे आपण जी माहिती भरलेली आहे ती अपडेट होते. त्यानंतर आपण पुढे जा या बटनावर क्लिक करावं लागेल. पुढे जा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला परत शेतकऱ्यांची तिसरा टप्पा येतो. गावातील शेतकऱ्यांची शेतीविषयक माहिती इथे आपल्याला अपडेट अपडेट करावी. यामध्ये शेतकऱ्यांची प्रकल्पांतर्गत गावामध्ये उपलब्ध असलेली जमीन, त्यामध्ये उपलब्ध असलेला सिंचन स्रोत, त्यानंतर उपलब्ध असलेला ऊर्जा स्रोत याविषयी माहिती भरल्यानंतर संपादित करा व जतन करा करावा लागतो. यानंतर शेतजमिनीविषयक माहितीमध्ये आपल्याला आढळून येणारी माहिती किंवा दिसून येणारी माहिती असते. शेतकऱ्याचा शेतसर्वे नंबर असतो, जिल्हा, तालुका, गाव, व्यक्तिगत व्यक्तिगत खातेदार आहेत का सामूहिक खातेदार याविषयी माहिती, तसेच त्यांची एकूण जमीन इथे दिसून येते. ही माहिती भरल्यानंतर आपल्याला संपादित करा या बटनावर क्लिक करावं लागेल. म्हणजे शेतकऱ्यांचा पूर्ण प्रोफाईल अपडेट होतो. अशा प्रकारे आपण या वेबसाईटवर गेल्यानंतर पहिला टप्पा सर्वात महत्त्वाचा म्हणजे शेतकऱ्यांचा प्रोफाईल अपडेट करा, ही माहिती पूर्णपणे आपली कंप्लीट होते. त्यानंतर दुसरा टप्पा सर्वात महत्त्वाचा या योजनेमधला असतो की नवीन बाबीसाठी अर्ज करा. आपण सर्वप्रथम आपला प्रोफाईल अपडेट केला, आता आपल्याला एखाद्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला नवीन बाबीसाठी अर्ज करा या बटनावर क्लिक केल्यानंतर घटकाचे नाव म्हणून टॅब ओपन होतो. घटकाचे नाव हा टॅब ओपन झाल्यानंतर त्यामध्ये घटकाचा गट, घटकाचे नाव, घटकाचा प्रकार किंवा पीक आणि एकक असे पद्धतीचे टॅब येतात. आपण सर्वप्रथम या योजनेमध्ये जेवढ्या योजना आहेत सद्यस्थितीमध्ये समाविष्ट केलेल्या आहेत त्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. आपण या योजनेमध्ये सर्वप्रथम कृषी वानिकीकरण हा घटक येतो, घटकाचा गट येतो. या घटकामध्ये शेतकऱ्यांना वृक्ष लागवड आणि बांबू लागवड या दोन योजना महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आपण पहिली योजना जी या पोकरा योजनेमध्ये टॅबवर किंवा आपल्या पोर्टलवर दिसून येते ती कृषी वानिकीकरण ही योजना आहे. आणि या कृषी वानिकीकरण योजना म्हणजेच वृक्ष लागवड किंवा बांबू बांबू लागवड हे दोन घटक यामध्ये आहेत. दुसरी योजना आहे वैयक्तिक शेततळे.
वैयक्तिक शेततळे या घटकावर क्लिक केल्यानंतर आपणास इनलेट आउटलेटसह घ्यायचं आहे, म्हणजे इनलेट आउटलेट सोडून घ्यायचं का इनलेट आउटलेट शिवायचं घ्यायचं, अशी दोन प्रकारची माहिती विचारली जाते. म्हणजे दुसरा घटक झाला आपला वैयक्तिक शेततळ्याचा. तिसरा घटक आहे शेततळे अस्तरीकरण, म्हणजे सामूहिक शेततळे असेल किंवा इतर कोणते शेततळे असतील, आपण शेततळे घेतलेले असेल किंवा या योजनेतून शेततळे घेणार असू त्या शेततळ्यासाठी शेततळे अस्तरीकरण म्हणजे प्लास्टिक ताटपत्रीचं अस्तरीकरण ही योजना यामध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर फळबाग लागवड ही योजना सर्वात महत्त्वाची आहे. ह्या फळबाग लागवडमध्ये आपल्याला विविध पिकांची फळबाग लागवड आपल्याला घेता येते. त्याविषयीची सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी कोणते कोणते फळपिकं यामध्ये समाविष्ट आहेत त्याविषयी माहिती आपण येथे घेण्याचा प्रयत्न करूया. त्यानंतर फळबाग लागवडीनंतर आपली महत्त्वाची योजना ते गोड्या पाण्यातील मत्स्यपालन. यामध्ये गोड्या पाण्यातील मत्स्यपालन ही एक योजना महत्त्वाची आहे. त्यानंतर सूक्ष्म सिंचन हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यामध्ये ठिबक आणि तुषार ह्या दोन महत्त्वाच्या योजना यामध्ये समाविष्ट आहेत. सूक्ष्म सिंचन या योजनेखाली सूक्ष्म सूक्ष्म सिंचन हा घटकाचा गट निवडल्यानंतर आपल्याला उपघटक निवडावा लागेल, ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन. त्यानंतर बांधावरील किंवा परिघीय लागवड ही यानंतरची योजना आहे. त्यामध्ये आपल्याला पण सुरुवातीला ज्याप्रमाणे आपण वानिक कृषी वानिकीकरण ही योजना पाहिली त्याचप्रमाणे इथे पण वृक्ष लागवड आणि बांबू लागवड हे दोन घटक यामध्ये समाविष्ट आहेत. त्यानंतर सेंद्रिय निविष्ठा उत्पादन घटक ही योजना आहे. सेंद्रिय निविष्ठा उत्पादन युनिट या घटकाच्या गटामध्ये आपल्याला गांडूळ खत युनिट किंवा नॅडेप कंपोस्ट उत्पादन युनिट या दोन्हीपैकी एक युनिट आपल्याला निवडता येते. त्यानंतर हनु हवामान अनुकूल वाणांचे पायाभूत आणि प्रमाणित बियाणे ही योजना येते. यामध्ये आपल्याला बीजोत्पादन घेता येतं, विविध पिकांच्या बियाणांचं बीजोत्पादन आपल्याला या योजनेमधून घेता येतं. संरक्षित शेती हा एक घटक यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे. शेत या संरक्षित शेती या घटकामध्ये शेतकऱ्यांना शेडनेट गृहामधील लागवड साहित्य भाजीपाला पिकांसाठी, हरितगृहामधील लागवड साहित्य भाजीपाला पिकांसाठी आणि हरितगृहामधील लागवड साहित्य फुलपिकांसाठी, भाजीपाला आणि फुलपिकांसाठी हरितगृहामधील लागवड साहित्य ह्या तीन उपघटकांची योजना या संरक्षित शेती या घटकाअंतर्गत आपणास मिळते. त्यानंतर विहीर पुनर्भरण ही एक योजना यामध्ये अंतर्भूत केलेली आहे. आपल्या जुन्या असलेल्या विहिरींचं पुनर्भरण करण्यासाठी पाण्याची पातळी टिकून राहावी व पाण्याची पातळी वाढावी जमीन स्तरावरची, यासाठी विहीर पुनर्भरण ही हा घटक आणि ही योजना यामध्ये समाविष्ट केलेली आहे.
नंतर रेशीम उद्योग हा एक घटक यामध्ये निवड केलेला आहे. रेशीम उद्योगमध्ये आपणास तुती लागवड, कीटक संगोपन व निर्जं निर्जंतुकीकरण साहित्य तसेच या कीटकांचे संगोपनासाठीचं जे बांधकाम असतं ते तेराशे वीस स्क्वेअर फूट या घटकाचं बांधकाम आपल्याला हे करता येतं. म्हणजे रेशीम उद्योगमध्ये आपल्याला तुती लागवडीसाठी अनुदान मिळतं, कीटक व संगोपन व त्यांचं निर्जंतुकीकरण साहित्य यासाठी सुद्धा अनुदान मिळतं. तसेच या कीटकांच्या संगोपनासाठी आपल्याला जे बांधकाम गृह करायचं असतं जे की तेराशे वीस स्क्वेअर फूटचं, यासाठी सुद्धा या योजनेअंतर्गत आपल्याला अनुदान मिळतं. अशा प्रकारे आपण जवळपास कृषी वानिक ज्या योजना पाहिल्या त्याचं परत एकदा रिव्हिजन करू म्हणजे आपल्याला लक्षात येईल. कृषी वानिकीकरण, वैयक्तिक शेततळे, शेततळे अस्तरीकरण, फळबाग लागवड, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, सूक्ष्म सिंचन, बांधावरील किंवा परिघीय लागवड, सेंद्रिय निविष्ठा युनिट, हवामान अनुकूल वाणांचे पायाभूत आणि प्रमाणित बियाणे तयार करणे, तसेच संरक्षित शेती, विहीर पुनर्भरण आणि रेशीम उद्योग. सद्यस्थितीमध्ये या योजना एवढ्या योजना ज्या आहेत त्या यामध्ये समाविष्ट करण्यात आल्या आहेत. या व्यतिरिक्त आणखीही योजना यामध्ये समाविष्ट समाविष्ट करण्याचा शासन स्तरावरचा जी काही स्टेप आहे ती चालू आहे. म्हणजे एवढ्याच योजना नाहीत तर आणखीनही योजना यामध्ये समाविष्ट होणार आहेत. त्यामुळे बऱ्याचशा योजना आहेत की यामध्ये शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचं वाटायचं की विहीर पोखरामध्ये आपल्याला विहीर घेता येईल, पाईपलाईन मोटार घेता येईल, शेळी पालन, कुक्कुटपालन अशी योजना घेता येतील. ज्यांना शेती नाही अशा लोकांनाही यामध्ये योजना घेतील. अशा बऱ्याचशा योजना आहेत की ज्या या पोर्टलवर आपल्याला समाविष्ट होणार आहेत. जे त्या जेव्हा जेव्हा समाविष्ट होतील त्यावेळेस आपल्याला अपडेटद्वारे ह्या व्हिडिओद्वारे आपल्यास त्यावेळेस आपण देऊया. आता या योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय झालेला असा आहे, mahadbt. आपण यापूर्वी सर्व शेतकरी महाडीबीटीवरती अर्ज करत होतो. आता तुमच्या गावाची निवड पोकरा योजनेत झालेली आहे. तर आपण ज्या शेतकऱ्यांनी महाडीबी पोकरामध्ये गाव निवड झालेले शेतकऱ्यांसाठीचा हा विषय आहे की ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटीवर अर्ज केलेला आहे त्या शेतकऱ्यांना जर त्या एखाद्या योजनेची पूर्वसंमती महाडीबीटीवर जर मिळालेली असेल तर त्या शेतकऱ्यांनी ती प्रक्रिया महाडीबीटीवरच पूर्ण करावयाची आहे. आणि जर त्यांना त्यांचा अर्ज केलेला असेल महाडीबीटीवर, त्यांना लॉटरी लागलेली नसेल किंवा पूर्वसंमती मिळालेली नसेल तर अशी अशा सर्व शेतकऱ्यांचे महाडीबीटीवरील अर्ज पोकरा योजने अंतर्गत असलेल्या गावातील शेतकऱ्यांचे महाडीबीटीवरील सर्व अर्ज हे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या वेबसाईटवर म्हणजे त्याच पोर्टलवर वर्ग करण्यात आलेले आहेत. म्हणजे त्यांना पुढील सर्व प्रक्रिया जी आहे ती नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या वेबसाईटवर जाऊन आपणास करावी लागेल. त्यासंबंधीचे जी अपडेट आहेत ते महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने आपल्या mahadbt पोर्टलवर सुद्धा दिलेले आहेत. ते थोडक्यात आपण पाहूया, म्हणजे त्यामध्ये काय सांगितलेलं महत्त्वाचं आहे. mahadbt पोर्टलवर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन बाबत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. पहिली सूचना आहे अर्ज स्थलांतरण.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन अंतर्गत जी समाविष्ट गावं आहेत, मंजूर घटक आहेत आणि ज्या अर्जदारांचे क्षेत्र पाच हेक्टरपेक्षा कमी आहे अशा सर्व अर्जदारांचे अर्ज म्हणजे ज्यांना पूर्वसंमती मिळालेली नाही आणि प्रतीक्षा यादीतील अर्ज म्हणजे जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत ते, असे दोन्ही अर्ज mahadbt पोर्टलवरून आपणास नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन च्या नवीन पोर्टलवर स्थलांतरित करण्यात आले आहेत. ही सर्वात महत्त्वाची पहिली सूचना आहे की जी mahadbt पोर्टलला आपल्या सर्व शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. दुसरी सूचना आहे स्थलांतरित अर्जदारांसाठीची जी सूचना आहे, ज्या अर्जदारांचे अर्ज स्थलांतरित झालेले आहेत त्यांनी मिळालेली आहे जी की mahadbt पोर्टलच मिळालेली आहे, त्यांनी सर्व प्रक्रिया ही mahadbt पोर्टलवरच पूर्ण करावायची आहे. आणि जे नवीन अर्जदार आहेत ज्यांनी कुठेच अर्ज महाडीबीटीवर केलेला नाही, त्यात त्यांनी तर सुरुवातीपासूनच ना ज्यांनी अर्ज केलेलाच नाही महाडीबीटीवरती अशा सर्व शेतकऱ्यांनी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनच्या वेबसाईटवर आपण N D K S P two द्वारे ह्या लिंकवर क्लिक करा किंवा महापोकरा या वेबसाईटवर जाऊन N D K S P tab तिथे दिसतो त्यावर जाऊन क्लिक करा. ह्या दोन्ही लिंक आपण हे यूट्यूब लाईव्ह झाल्यानंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकूया, म्हणजे आपल्याला त्या लिंकवर क्लिकवर लिंकवर क्लिक करून आपला त्यावर लॉग इन करता येईल. लॉग इन करताना आपल्याला फार्मर I D अत्यंत महत्त्वाचा आहे, ॲग्रीस्टॅक I D किंवा फार्मर I D. आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D यदाकदाचित काढण्यात आला नसेल त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यावा, म्हणजे आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. आणि ज्यांच्याकडे सद्यस्थितीत नसेल आणि नोंदणी पूर्ण करायची असेल त्यांनी आपल्या आधारद्वारे सुद्धा, आधार कार्डच्या द्वारे सुद्धा नोंदणी पूर्ण करू शकतात. अशा प्रकारे आपण mahadbt द्वारे अर्ज वर्ग झालेले किंवा पोकरा अंतर्गत ज्या योजना आहेत त्याची आपण सविस्तर माहिती आपण इथे घेतलेली आहे आणि इतर अर्जांची माहिती घेतलेली आहे. सर्वात महत्त्वाचं, पोकरा अंतर्गत फळबाग लागवड ही योजना सुद्धा महत्त्वाची आहे. त्यामध्ये विविध पिकांची त्यामध्ये निवड केलेली आहे. त्या विविध पिकांच्या निवडीमध्ये त्या पिकाला हेक्टरी अनुदान किती आहे, त्यानंतर हेक्टरी पिकासाठी ज्या काही अटी आहेत, झिरो पॉईंट दहा गुंठ्यापासून पाच हेक्टरपर्यंत जमीन असावी ह्या अटी आहेत. ह्या अटींची सुद्धा माहिती आपण यानंतर यूट्यूबलाही असो किंवा छोटे छोटे व्हिडिओ असो या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर आपण ज्या आता योजना सर्व पाहिलेल्या आहेत त्या प्रत्येक योजनेचं डिटेल, म्हणजे एखादी योजना घ्यायची असेल तर त्याची पात्रता काय आहे, त्यासाठी लागणारे कागदपत्र कोणते आहेत व कोणत्या पद्धतीने त्याची लॉग इन करायचं, ह्या प्रत्येक योजनेसाठी आपण एक सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवूया, म्हणजे शेतकऱ्यांना एकाच वेळेस सर्व माहिती मिळाल्यानंतर कन्फ्यूज होणार नाहीत. आणि जसं जसं आपली मागणी असेल शेतकऱ्यांची त्याप्रमाणे ते व्हिडिओ बनवून आपण त्याद्वारे आपण या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करूया.
त्यानंतर इतरही काही महत्त्वाच्या योजना अशा आहेत की ज्यामध्ये सद्यस्थितीत महाबीटीवर महाडीबीटीवरती त्या योजना चालू आहेत. त्या म्हणजे कांदा चाळ. कांदा चाळ हा सर्वात शेतकऱ्यांना महत्त्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांना साठवणुकी अभावी आहे त्या आहे त्या भावामध्ये कांदा पीक निघाल्यानंतर त्यांना विकून बाजूला व्हावं लागतं व शेतकऱ्यांचा तोटा होतो आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न बऱ्यापैकी घटतं. त्यासाठी महाडीबीटीवरती आर के व्ही वाय आणि एम I D H या दोन योजनेद्वारे शेतकऱ्यांना कांदा चाळ घेता येते. यामध्ये दोन्ही योजनेमध्ये अनुदानामध्ये फरक आहे. आर के व्ही वायद्वारे देण्यात येणारी कांदा चाळ ही जुनी योजना आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना सत्याऐंशी हजार पाचशे रुपये अनुदान जवळपास मिळत होतं व एम I D एचमध्ये आता जी नवीन योजना कांदा चाळची दिलेली आहे त्यासाठी एक लाख रुपये अनुदान आहे. ह्या दोन्ही कांदा चाळीमध्ये काय फरक आहे, कोणत्या प्रकारच्या बांधकामात फरक आहे, बांधकामाची साईज काय आहे, याविषयीचा डिटेल व्हिडिओ आपण या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आहे की ती कांदा चाळ अनुदानात वाढ कोणती झालेली आहे आणि कोणत्या पद्धतीचं बांधकाम आहे ते आपण ज्यांना गरज असेल त्यांनी पाहावा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे पॅक हाऊस. शेतकरी अन्नधान्य पिकवतो व त्यांना साठवणुकीचं साधन नसतं. ज्याप्रमाणे कांदा पीक निघाल्यानंतर त्यांना कांदा साठवणुकीसाठी कांदा चाळ नसते, त्याप्रमाणे ज्यांच्याकडे फळबाग आहे, भाजीपाला पिके आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांना त्यांचे फळबाग असतील, फळपिके असतील किंवा भाजीपाला पिके असतील, त्यांना साठवणुकीसाठी शासनाने फार्म गेट पॅक हाऊस हे छोट्या प्रकारचे पॅक हाऊसची योजना काढलेली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना दोन लाख चाळीस हजारापर्यंत अनुदान देण्यात येतं. ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या शेतकऱ्यांना याचा लाभ घ्यायचा आहे ह्या पॅक हाऊससाठी कोणती पात्रता अटी आहेत, कोणती प्रकारचे अनुदान आहे, कोणत्या प्रकारचे बांधकाम आहे, त्या पॅक हाऊसची साईज किती आहे, या संबंधीचाही डिटेल व्हिडिओ आपण बनवून या ग्रुपवर टाक फार्म आपल्या या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. आपण ज्यांना आवश्यक असेल त्यांनी तो अर्ज पाहावा. काही शेतकऱ्यांची कॉमेंट येत आहेत, महाडीबीटीमध्ये अर्ज केलेल्या अर्जदारांचे सर्वच अर्ज पोकराकडे वर्ग केलेले आहेत का? ज्या योजना सुरू झालेल्या आहेत तेच अर्ज वर्ग केलेले आहेत. हां सर, आता अशोक अशोकजी साठे सर विचारतायत ही हा प्रश्न. सर, यामध्ये ज्यांना महाडीबीटीवर शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे व त्यांना पूर्वसंमती महाडीबीटीद्वारेच मिळालेली आहे त्या शेतकऱ्यांनी ती योजना तिथंच पूर्ण करायची आहे. उदाहरणार्थ आपण स्प्रिंकलर किंवा ठिबक याविषयी घेऊ आपण. त्यामध्ये जर त्या शेतकऱ्यांना ठिबक किंवा तुषारविषयी जर पूर्वसंमती महाडीबीटीवर मिळालेली असेल तर त्यांनी पुढील बिलं अपडेट अपलोड करणं किंवा जी प्रक्रिया आहे ती महाडीबीटीवरती महाडीबीटीवरती करायची आहे. आणि समजा तुम्ही ठिबक किंवा तुषारसाठी अर्ज केलेला असेल महाडीबीटीवर आणि तुम्हाला पूर्वसंमती मिळालेली नसेल तर मात्र तुमचा अर्ज पूर्णपणे पोकराच्या योजनेवरती वर्ग झालेला आहे. म्हणजे आपल्याला पूर्वसंमती सुद्धा पोकरामधून मिळेल आणि बाकीची प्रक्रिया सुद्धा पोकरामधून करावी. अशा सर्व योजनांचा अपडेट याच प्रकारे आहे. आणखीन कोणाच्या काही समस्या असतील तर आपण सर, नवीन विहीर योजनासाठी ऑप्शन नाही का? केतन राठोड राठोड सर, ही योजना गेल्या पोकराच्या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये होती. नवीन टप्प्यामध्ये सुद्धा विहीर योजना होईल अशी अपेक्षा करूया, कारण शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे विहीर आणि बाकीच्या बाबतीमध्ये. त्यानंतर आपल्याला काही समस्या असेल तर आपण कॉमेंट कराव्या इथे. आपण बोलत होतो कांदाचा आणि पॅक हाऊस या दोन महत्त्वाच्या घटक आहेत. त्यानंतर आपल्याला या पोकरामध्ये जी फळबाग योजनेमध्ये जी फळ पिकं इन्क्लूड आहेत किंवा समाविष्ट आहेत याविषयी आपण कोणते फळपिकं आहेत त्याविषयी माहिती घेऊया. सर्वप्रथम सीताफळ हे पीक आहे. सीताफळासाठी आपल्याला पाच बाय पाच वर लागवड करावी लागते आणि या सीताफळासाठी त्र्याण्णव हजार एकशे अकरा हेक् रुपये हेक्टर प्रति अनुदान आहे. आणि पात्रता सर्व फळपिकांसाठी फळबाग लागवडीसाठी कमीत कमी दहा एक दहा आर जमीन असावी, जास्तीत जास्त पाच हेक्टर आणि पाण्याची व्यवस्था असावी आणि शेतकरी हा प्रकल्प गावातील असावा. हे सीताफळाच्या बाबतीत आहे आणि शंभर टक्के अनुदान आहे सर्व फळ फळपिकासाठी. त्यानंतरची दुसरं फळपीक आहे आंबा लागवड. आंबा लागवडमध्ये आपल्याला दोन प्रकारच्या स्पेसिंगमध्ये अंतरात लागवड करता येते. दहा बाय दहा मीटरच्या अंतरावर जर लागवड केली तर हेक्टरी आपल्याला चौऱ्याहत्तर हजार तीनशे सदुसष्ट रुपये हेक्टरी अनुदान मिळतं. हे अनुदान सतत तीन सलग तीन वर्षामध्ये टप्पे पाडून मिळत असतं. तसेच आपण जर आंबा लागवड पाच बाय पाच मीटरवर केली तर हेक्टरी आपल्याला एक लाख त्रेचाळीस हजार सातशे रुपये अनुदान मिळतं. यासाठीही पात्रता सर्व पिकांसाठी जशी समान आहे. प्रकल्प गावातील शेतकरी असावा, जमीनधारणा किमान दहा गुंठ्यापासून पाच हेक्टरपर्यंत असावी आणि पाण्याची सोय असावी. अशा प्रकारची सर्व सर्व फळपिकांसाठी समान पात्रता आहे. त्यानंतर बांबू लागवड, यासाठी आपल्याला सलग लागवड जर आपण बांबू लागवड केला शेतामध्ये तर एक लाख वीस हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान आहे. आणि बांधावर जर आपण बांबू लागवड केलेली असेल तर एका बांबूच्या रोपाला आपल्याला तीनशे प्रतिरोपाप्रमाणे अनुदान मिळतं. त्याच्यानंतर पेरू पेरू ही फळबाग लागवड आहे. पेरू फळबागेसाठी आपल्याला सहा बाय सहा मीटर अंतरावर लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना एकोणऐंशी हजार चारशे बासष्ट रुपये अनुदान मिळतं. फणस फळपीक सुद्धा यामध्ये इन्क्लूड आहे, पण बऱ्यापैकी हे कोकणामध्ये असल्यामुळे आपल्या मराठवाडा विदर्भ या भागात नाही. त्यासाठी हे अनुदान दहा बाय दहावर साठ हजार पाचशे सत्तेचाळीस हेक्टरी अनुदान आहे. चिंच आणि जांभूळ हे आपल्याकडे येणारी पिके आहेत. त्यामध्ये चिंच आणि जांभूळ या पिकासाठी दहा बाय दहावर लागवड केलेली असेल तर शेतकऱ्यांना त्रेसष्ट हजार त्रेसष्ट हजार बहात्तर रुपये हेक्टरी अनुदान आहे.
आणि इतर वृक्ष लागवडीमध्ये आपल्याला सलग लागवड जर आपण इतर कुठल्याही वृक्षाची केली, ते वृक्ष कोणते आहेत आपण ते नंतर डिटेलमध्ये पाहूया. त्यासाठी सतरा हजार दोनशे बासष्ट रुपये प्रति हेक्टर अनुदान आहे. आणि जर हीच वृक्ष लागवड आपण बांधावर केली तर एकशे बहात्तर रुपये प्रति रोपाप्रमाणे आपल्याला अनुदान मिळतं. नारळ पिकासाठी सुद्धा यामध्ये अनुदान आहे. नारळ पिशवीसहित बाणवली टी बाणवली टी डी रोपे यासाठी एक लाख सात हजार चारशे सत्त्याण्णव रुपये हेक्टरी अनुदान आहे. तर पिशवी विरहित बाणवली बाणवली रोपे यासाठी चौऱ्याऐंशी हजार सत्त्याण्णव रुपये हेक्टरी अनुदान आहे. तर पिशवी विरहित टी डी रोपे यासाठी एकोणनव्वद हजार चारशे सत्त्याण्णव रुपये सत्त्याण्णव रुपये अशा हेक्टरी अनुदान आहे. आवळा या फळबाग पिकासाठी सात बाय सातवर जर आपण लागवड केली तर पासष्ट हजार एकशे पंचवीस रुपये हेक्टरी अनुदान आहे. अंजीर यासाठी साडेचार बाय तीन मीटर अंतरावर जर लागवड केली तर हेक्टरी आपल्या शेतकऱ्यांना एक लाख एकोणतीस हजार चारशे सात रुपये हेक्टरी अनुदान आहे. कागदी लिंबू सहा बाय सहा मीटरवर जर आपण कागदी लिंबाची लागवड केली तर सत्याहत्तर हजार आठशे नव्याण्णव रुपये हेक्टरी अनुदान कलमासाठी आहे. तर रोपासाठी चौऱ्याहत्तर हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये हेक्टरी अनुदान आहे. चिकूसाठी दहा बाय दहा मीटरवर जर लागवड केलेली असेल तर एकाहत्तर हजार दोनशे बत्तीस रुपये हेक्टरी अनुदान चिकू यासाठी आहे. अशा प्रकारे ह्या योजनेमध्ये जे फळपिकं आहेत त्यासाठी अशा प्रकारचं अनुदान आहे. यातील ज्या योजना काही समाविष्ट व्हायच्या आहेत आणि होणार आहेत त्याविषयी आणि ज्या झालेल्या आहेत त्याविषयी डिटेल माहिती आपण विचारत. फळपिकामध्ये केळी पीक नाही का सर? सैराजजी, केळी पीक सध्या तरी समाविष्ट केलेलं नाही. भविष्यात केलं तर आपण अपडेट देऊ आणि त्याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचं आहे, आता रबी हंगामात हरभरा पिकाची पेरणी काही अंशी झालेली आहे, काही प्रगतीपथावर आहे. सर्वप्रथम शेतकऱ्यांना खरीप आणि रबीमध्ये कृषी विभागातर्फे बियाणे प्रकल्पाची निवड व्हायची. गेल्या वर्षी सर्वसाधारण एक वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी शेतकऱ्यांना वैयक्तिक बियाणासाठी लागवड क वैयक्तिक बियाणे प्रकल्पासाठी शेतकऱ्याला वैयक्तिक अर्ज करता येत होता. पण मागच्या खरीप हंगामापासनं शेतकऱ्यांना शेतकरी गटांसाठी प्रात्यक्षिक पिकासाठी अनुदान बियाणासाठी ऑनलाईन करता येतं. प्रात्यक्षिक म्हणजे शंभर टक्के अनुदानावरचं, त्यांना जे झिरो पॉईंट चाळीस म्हणजे एक एकरसाठी शेतकऱ्यांना बियाणं मिळतं आणि त्याच बियाणासाठी शेतकऱ्यांना पुढील औषधे सुद्धा मिळतात. असे हे प्रकल्प असतात, त्याला प्रात्यक्षिक असे म्हणतात. आणि प्रात्यक्षिक विरहित म्हणजे सबसिडीवरती असतात, जे की प्रमाणित बियाणं असतात, ते आपल्याला परमिटवरती कृषी विभागाकडून मिळतात. तर प्रात्यक्षिक बियाणामध्ये शेतकऱ्यांना वैयक्तिक अर्ज करता येत होता, पण आता गटाद्वारे करायचं शासनाने निर्धारित केलेलं आहे गेल्या खरीप हंगामापासून. त्यामुळे गट कसा करावा, कशा पद्धतीने करावा याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. आपल्याला गट करताना की हा प्रकल्प वाटवत असताना कमीत कमी पंचवीस शेतकऱ्यांचा प्रकल्प असतो आणि त्या पंचवीस शेतकऱ्यांमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जाती अशा प्रकारचा संवर्ग आपल्याला त्यांचं आरक्षण राखून ठेवून व सर्वसाधारण प्रवर्ग यांचा महिलांचा प्रवर्ग राखून सुद्धा यांचं आरक्षण मेंटेन करून आपल्याला प्रवर्ग प्रकल्प राबवायचा असतो. त्यामुळे आपण जर प्रकल्प करत असाल म्हणजे गट करत असाल तर गट करताना किमान पंचवीस शेतकरी जर आपण घेतले तर त्यामध्ये एकोणीस शेतकरी हे सर्वसाधारण प्रवर्गातील असावेत, त्यामध्ये महिला पुरुष असाव्यात व इतर राहिलेले जे आहेत त्यामध्ये सहामध्ये चार अनुसूचित जाती प्रवर्गातील शेतकरी महिला पुरुष व दोन अनुसूचित जमाती प्रवर्गातील महिला पुरुष असावेत. अशा प्रकारचा जर गट आपण केला तर सर्वोत्तम आहे. आता काही जण म्हणतात की आम्हाला वेगळा गट करायचा आहे, अनुसूचित जमाती जमातीचे शेतकरी जर आमच्या गावात नसतील किंवा त्यांना शेती नसेल तर कसा गट करायचा? काही हरकत नाही, प्रत्येकाने आपल्या कमीत कमी दहा शेतकरी आणि जास्तीत जास्त पंचवीस शेतकरी आपण कितीही करू शकतो, याप्रमाणे गट करू शकतो. शेतकऱ्यांचा गट करताना एका कुटुंबातील एक शेतकरी निवडावा. त्या शेतकऱ्यांचे आपल्याला सात बारा आठ, बँक पासबुक, आधार कार्ड व त्या कुटुंबातील त्यांचे राशन कार्ड इत्यादी डॉक्युमेंट लागतात. असे सर्व डॉक्युमेंट जमा झाल्यानंतर समजा उदाहरणार्थ आपला एक पंच पंचवीस शेतकऱ्यांचा गट तयार झाला आणि पंचवीस शेतकऱ्यांचे सर्व डॉक्युमेंट तयार झाले तर आपण सर्वांनी सर्वप्रथम त्यांच्या अध्यक्षाची निवड करावी, सचिवाची निवड करावी, गटाला नाव द्यावं आणि असे सर्व झालेल्या गटाची माहिती आपल्या कृषी विभागांतर्गत आत्माचे समन्वयक असतात, A T M B T M, त्यांच्यामार्फत त्यांना सर्व माहिती नेऊन द्यावी व त्यांच्या गटाची नोंदणी करून द्यावी. त्यांनी सर्व कागदपत्रे आल्यानंतर आत्मा अंतर्गत जे जिल्हा स्तरावरचे कार्यालय असतं त्या ठिकाणी सर्व प्रस्ताव सबमिट करून आपल्याला जो शेतकरी गट तयार झालेला आहे त्या शेतकरी गटाचं प्रमाणपत्र देतात, नोंदणी क्रमांक देतात. ते प्रमाणपत्र आणि नोंदणी क्रमांक आल्यानंतर आपल्याला खरीप किंवा रबी हंगामामध्ये हंगामामध्ये बियाणासाठी जे प्रात्यक्षिक प्रकल्प असतात त्यासाठी आपल्याला गटाच्या नावाने व रजिस्ट्रेशन नंबर टाक टाकून आपल्याला या योजनेत नोंदणी करून ऑनलाईन सहभाग घेता येतो. अशा प्रकारे गटाच्या बाबतीत माहिती आहे जी की बऱ्याच शेतकऱ्यांची समस्या होती आणि त्यांनी विचारणा केलेली होती.
अशा प्रकारे आपण इतर सर्व योजनांचा प्रयत्न केला आहे. यापुढील कोणत्या योजनांची आपल्याला माहिती हवी असेल तर वेळोवेळी आपण यूट्यूब लाईव्हद्वारे असो किंवा इतर छोटे छोटे व्हिडिओ स्कीमचे करून टाकण्याचा प्रयत्न करूया. शेतीसंबंधी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचे जेवढे काही योजना आहेत त्या सर्व योजना, कृषी यांत्रिकीकरण असेल किंवा mahadbt ज्या योजना आहेत किंवा पोकरावरच्या ज्या योजना आहेत, आपण या चॅनलच्या माध्यमातून कधी किंवा जे जसं जमेल तसं आपण यूट्यूब लाईव्ह असेल किंवा व्हिडिओ बनवून असेल त्याप्रमाणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा, त्यांना सांगण्याचा प्रयत्न करूया. आणि आपण सर्वजण इथे उशीर झालेला असताना सुद्धा आपण सर्वजण यूट्यूब लाईव्हला उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचे आभार मानतो. कारण यापूर्वीचे यूट्यूब लाईव्ह घेत असताना आपण साडेआठचा टाईम दिला होता, पण तो तांत्रिक अडचणीमुळे लाईव्ह डिस्कनेक्ट होत होत सतत, त्यामुळे आपण ते नवीन लिंक तयार करून अवघ्या पाच दहा मिनिटात आपल्याला परत पाठवली आणि आपण सर्वजण परत या यूट्यूब लाईव्हला जॉईन झालात आणि ही माहिती घे घेण्याचा प्रयत्न केलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे परत एकदा आभार मानतो व आपण नवीन नंतरच्या सेशनमध्ये परत भेटूया. आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून हे सेशन आपण इथे थांबवूया. धन्यवाद.